मनाविरुद्ध झालेले लग्न भाग 7. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. प्लेलिस्टमध्ये कथेचे सर्व भाग आहेत, कृपया पहा. आता पुढे. दोघेही एकमेकांना घट्ट मिठी मारून असतात. काही वेळानंतर तेजू थोडी हळू लागते तसा विक्रांत बाजूला होतो. तेजूही खूप लाजत असते. तसेच ती या क्षणी भावनिकही झालेली असते. ती पळतच सिंककडे जाते. चेहऱ्यावर थंड पाणी मारू लागते. विक्रांत मनातच, ही अशी का पळत गेली? हिला आवडलं नाही का मी हिला मिठी मारलेली ते? तोही लगेच तिच्या मागून जातो. ती आता टॉवेलने तोंड पुसत असते. विक्रांत तिच्या जवळ जात तिच्या हातातील टॉवेल घेतो. आणि हळूवार टॉवेलने तिच्या चेहऱ्यावरील पाणी पुसू लागतो. तिला विचारतो, काय झालं? तू अशी का इकडे निघून आलीस? तुला आवडत नाही का मी तुला मिठीत घेतलेलं? तुझ्या जवळ आलेलं? तेजू थोडं गालातच हसत असते. त्याच्याकडे न पाहता जमिनीकडे बघत नाही मध्ये मान हलवते. ती खूपच लाजत असते त्याच्याकडे पाहायला, त्याच्या नजरेला नजर मिळवायला ही तिला भीती वाटत असते. विक्रांत तिच्याकडे मात्र एकटक पाहत असतो. तिला लाजताना पाहून तो गालातच हसू लागतो. तो उगाचच तेजूला बोलतो, अच्छा, मी जवळ आलेलं नाही आवडत तुला? ठीक आहे. तुला मी नाही आवडत तर आता मी काहीच करू शकत नाही. आणि तो तिच्याकडे पाठ करून जाऊ लागतो. तशी तेजू पटकन त्याच्याकडे पाहते तर तो खरंच चालला होता. त्याला तसं जाताना पाहून ती पळतच मागून जाऊन त्याला मिठी मारते. तसा तो गालातच हसतो. तेजू हळूच अहो मला तसं नव्हतं म्हणायचं बोलते. विक्रांत बोलतो, मग काय बोलायचं होतं तुला? बोल मी ऐकतोय. आणि त्याला खूपच हसू येत असतं. ते मला असं बोलायचं होतं आणि ती थांबते. विक्रांत तिने त्याच्या पोटाभोवती गुंफलेले हात बाजूला करत, ठीक आहे, तू नाही बोलणार मी जातो. तशी ती पुन्हा त्याच्याभोवती तिचे हात घट्ट करत पटकन बोलते, आवडतं मला. विक्रांतला मजा येत असते. तो पुन्हा तिची मजा घेत बोलतो, काय आवडतं?
तशी तेजू हळूच लाजत, तुम्ही जवळ आलेले आवडतं मला. विक्रांत आता तिच्याकडे फिरतो. तेजू नुसती लाजतच असते. तिच्या डोळ्यांच्या जाडसर पापण्या सतत हलत असतात. त्याच्याकडे पाहायला जाते पण तो नजर रोखून तिलाच पाहत असतो. तशी ती नजर पटकन झुकवते. त्याला बोलते, असे काय पाहत आहात तुम्ही माझ्याकडे? विक्रांत बोलतो, कसे पाहत आहे मी तुझ्याकडे? तेजू, तुम्ही एकटक पाहत आहात माझ्याकडे. तू इतकी सुंदर आहेस तर माझी नजरच हटत नाही तुझ्यावरची. तेजू आता खरंच खूप लाजते आणि त्याच्या समोरून पळतच जाऊ लागते. तसं विक्रांत तिचा हात पटकन पकडतो आणि तिला त्याच्याजवळ ओढतो. ती त्याच्या छातीवर येऊन आपटते. अहो, काय करताय? विक्रांत बोलतो, काही नाही, माझ्या बायकोला जवळ घेतोय. अहो प्लीज सोडा मला, मला लाज वाटते आहे. का बरं तुला का लाज वाटत आहे? इथे तर आपणच आहोत, दुसरे कोणीही नाही. तेजू, तरीही मला लाज वाटते. विक्रांत, मी नाही सोडणार जा, काय करशील मग? तेजू लाजत हसतच त्याच्याकडे पाहत, अहो असं काय करताय, सोडा ना प्लीज. विक्रांत तिच्याकडे पाहत तिची मजा घेत असतो. गालात हसत असतो. तेजूला बोलतो, तू लाजताना खूप सुंदर दिसत आहेस. तेजू लाजून त्याच्यापासून थोडं बाजूला जाते. तसा विक्रांत तिच्या जवळ जात, तेजू तू खरंच खूप सुंदर दिसत आहेस. तो तिला सुंदर बोलत असतो. ते ऐकूनच तेजू लाजून चूर चूर होते. आता तेजूच्या खांद्यांना पकडून विक्रांत बोलतो, किती लाजते तेजू तू, चल नाश्ता करू. तसं तेजू, तुम्ही करा नाश्ता, मी करेन नंतर. ती पटकन अशी बोलते तर विक्रांत तिचा हात हातात घेऊन तेजूला बोलतो, सॉरी तेजू, मी चुकलो तुला ओळखायला. तेजू त्याच्या हातातून हात काढून घेते. दुसरीकडे पाहू लागते. विक्रांत तेजूला म्हणू लागतो, तू माफ केल्याशिवाय मी नाश्ता करणार नाही. तशी तेजू त्याच्याकडे पाहू लागते. विक्रांत परत तिचा हात हातात घेऊन तिच्या हाताचं चुंबन घेऊन तेजूला बोलतो, प्लीज मला माफ कर, मी चुकलो. आता मला माझ्या चुकीचा पछतावा होत आहे. तेजू, मी मनापासून बोलतोय, तू खरंच खूप सर्वगुण संपन्न आहेस.
मी तुला ओळखायला चुकलो तेजू. मी तुला समजूनच घेतलं नाही कधी. तुला न समजून घेता मी तुझ्याबद्दल मला वाटेल तसा, मला हवाय तसा विचार केला. खरंच मनापासून मी माफी मागत आहे तेजू तुझी. तू करशील ना मला माफ? इथून पुढे मी तुझ्यासोबत असं कधीच वागणार नाही. नेहमी तुला मी समजून घेईन तेजू. प्लीज माझ्यावर विश्वास ठेव एकदाच. मला फक्त एक संधी दे. आपला संसार सुखाचा करण्यासाठी देशील ना तेजू तू मला एक संधी? तेजू मनातच विचार करत होती. मी पाहिलेले विक्रांत किती रागीट होते आणि आता माझ्यासमोर असणारे विक्रांत, दोघांमध्ये किती तफावत आहे. किती बदलले विक्रांत. तो चक्क तेजूसमोर माफी मागत होता. पण तेजू मोकळ्या मनाची होती. आपल्या नवऱ्याला असं नाराज होताना ती पाहू शकणार नव्हती. ती लगेचच मी नाही रागावले तुमच्यावर. मी कधी रागावली नव्हती आणि इथून पुढेही मी कधी तुमच्यावर रागावणार नाही. मी प्रेम करते तुमच्यावर. पण तुम्हालाच मी आवडत नव्हते. तुम्ही तोंडही पाहत नव्हतात माझं. हे लग्न तुम्ही तुमच्या डॅडसाठी केलं. I am sorry. मला माहिती नव्हतं मी तुम्हाला आवडत नाही ते. नाहीतर मी तुमच्यासोबत लग्न केलं नसतं. तुम्हाला गावाकडची मुलगी नको होती. मॉडर्न मुलगी हवी होती तुमची जोडीदार म्हणून. पण आता असे नाही, माझे विचार बदलले आहेत. बोलत विक्रांत तेजूच्या डोळ्यातून येणारे अश्रू पुसू लागतो. तेजू, तू पुन्हा कधीच अजिबात रडायचं नाही समजले आता हे शेवटचे. आणि यापुढे कायमच लक्षात ठेवायचं तू मला आवडत नाहीस हे मनातून काढून टाकायचं. कारण लग्नानंतर मी तुला पाहिलंच नव्हतं. तुला समजूनही घेतलं नाही. खूप चुकलो मी. चुकीचा वागलो तुझ्याबरोबर. पण आता मला तू माझ्या प्राणापेक्षाही प्रिय आहेस. तो आता तिच्या कपाळावर चुंबन घेतो. सतत त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तेजू शहारते. विक्रांत तिला बोलतो, चल नाश्ता करूयात. तीही हो मध्ये मान हलवून त्याच्यासोबत नाश्ता करू लागते. थोड्या वेळाने विक्रांतच्या डॅडचा कॉल येतो. हॅलो विक्रांत बोलतो.
विक्रांतचे डॅड काहीतरी सिरियस फोनवर बोलू लागतात. तसा विक्रांत जोरात काय बोलतो आणि ते ऐकून तेजूचं काळीज धडधडू लागतं. नक्की काय झालं म्हणून ती विक्रांतला विचारू लागते. विक्रांत तिच्याकडे पाहात स्तब्ध होतो. कसं सांगावं तिला त्याला काहीच सुचत नव्हतं. अहो काय झालं? तुम्ही असे गप्प का? प्लीज काहीतरी बोला ना. कोणाचा फोन होता? सांगा मला लवकर, माझा जीव जाण्याची वेळ आली आहे. तुम्ही गप्प का अजूनही? प्लीज लवकर सांगा. आता ती रडूच लागते. तसा विक्रांत बोलतो, आपल्याला लगेचच गावी जावं लागेल. डॅडचा कॉल होता. तेजू, का? काय झालं? गावाला सर्व ठीक आहेत ना? कशाला गावी जायचं आहे आपल्याला, तेही आता लगेच? तो तिचे खांदे पकडून, अगं तू पहिलं शांत हो. इतकं काही नाही झालं. तेजू बोलते, इतकं काही नाही झालंय मग काय झालंय ते मला सांगा ना लवकर. विक्रांतला तेजूची अवस्था पाहावेना. तो कसंतरी धीर एकवटून तिला सांगतो, ते तुझ्या भाईला. तेजू तेवढंच ऐकून, काय? काय झालं माझ्या भाईला? विक्रांत बोला ना, सांगा ना लवकर काय झालं माझ्या भाईला? ती आता विक्रांतचे खांदे पकडून, प्लीज बोला विक्रांत. विक्रांत बोलतो, ॲक्सिडंट. तेजू पुन्हा, काय? विक्रांत, हो, ॲक्सिडंट झाला आहे तुझ्या भाईचा. माझा भाई तर खूपच व्यवस्थित गाडी चालवतो. हो, डॅड सांगत होते त्याचा काहीच दोष नव्हता. विक्रांत बोलतो. तेजू, तो ठीक आहे ना? विक्रांत शांत असतो. तेजू पुन्हा, बोला ना, तो ठीक आहे ना? कसा आहे तो? त्याला लागलं नाही ना जास्त? आणि ती आता रडू लागते. विक्रांत, हो तो ठीक आहे, पण त्याला खूप मार लागला आहे. आपल्याला त्याला पाहण्यासाठी लगेचच गावी निघावं लागेल. तेजू रडतच, हो हो चला पटकन. आणि भाई भाई करत रडत असते. आणि तेजूला तसं रडताना पाहून विक्रांतचं काळीज तुटत असतं. कथा आवडल्यास तसेच कथेचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.